पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आनेवाडी टोल नाक्यावर वाहतुकीची कोंडी, वाहनांच्या लांबच लांब रांगा. गणेश उत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांसाठी टोलमधून सूट, मात्र टोल नाक्यावर भल्या मोठ्या रांगांमुळे प्रवासी हैराण. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आनेवाडी टोल नाक्यावर वाहतूक कोंडी झाली असल्यामुळे गणेश उत्सवासाठी कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात चाकरमानी येत असल्यामुळे आज सकाळपासून आनेवाडी टोल नाक्यावर वाहनांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहेत. कोकणातून येणाऱ्या गणेश उत्सवासाठी चाकरमान्यांसाठी टोलमधूनही सूट देण्यात आली आहे. त्यामुळे मात्र टोल नाक्यावर भल्या मोठ्या रांगांमुळे प्रवासी हैराण झाले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.